सरपंच यांची भेट घेऊन पोलिओविषयी माहिती सांगणार.
नमस्कार सरपंच मॅडम, आपल्या गावात कुणीही बालक 5 वर्षाआधील राहू नये, त्याबाबत तुम्ही तुमच्या कार्यालयात व गावकरी लोकांची सभा घ्यावी. त्या सभेमध्ये आरोग्य विभागाकडून आलेली माहिती सांगायची आहे.
ठीक आहे सिस्टर, मी उद्या तातडीने मीटिंग आयोजित करते व तुम्हाला फोनद्वारे कळवते. हॅलो, सिस्टर बोलू राहिलीस काय?
हो होय, बोला ना सरपंच मॅडम.
सिस्टर, आपण सांगितल्याप्रमाणे आज सकाळी 10:30 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात मीटिंग ठेवली आहे. आपण जरूर या मीटिंगला.
हो, येतो ना सरपंच मॅडम.
माननीय सरपंच व गावातील समस्त बंधू भगिनींनो, आपल्या गावात 5 वर्षाआतील बालकांना पोलिओ होऊ नये म्हणून 5 वर्षाखालील बालकांना पोलिओचे 2 थेंब देण्यात येईल. त्यामुळे तुमच्या बाळाला कधीच पोलिओ हा रोग होणार नाही. शासनाने हा उपक्रम मोफत करण्याचे ठरविले आहे.
चांगला उपक्रम शासनाने घेतला आहे, त्यासाठी आम्ही सर्व गावकरी या कामात सहकार्य करणार आहे. आता लगेचच मी सेवकला आवाज देते व गावात दवंडी देण्यास सांगते. गायत्री, इकडे ये व दवंडी दे.
हो मॅडम, कशाची दवंडी?
लसीकरणाची दवंडी.
ऐका हो ऐका गावकरी मंडळींनो, आपल्या गावात दिनांक 13 जानेवारी 2024ला सकाळी 7 ते 7 पर्यंत 5 वर्षातील बालकांना पोलिओचे 2 थेंब द्यायचे आहे. याकरिता आपण स्थानिक MB Khan Marathi माध्यमिक विद्यालय डोरली येथे घेऊन यावे.
माननीय सरपंच यांच्या हस्ते 5 वर्षाखालील बाळाला 2 थेंब पाजून लसीकरण केंद्राचे उद्घाटन करण्यासाठी आमंत्रित करते.
ताई, तुमच्या बाळाला घेऊन आत या.
लसीकरण केंद्राचे उद्घाटन झाले आहे.
नेक्स्ट. या ताई या.
आणि यासोबतच डॉक्टर, नर्स, वॉर्ड बॉय इत्यादी शासकीय कर्मचाऱ्यांनी पोलिओ लसीकरण मोहीम प्रभावीपणे राबवली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. बघा मंडळींनो, जगात सन 1952 पर्यंत पोलिओग्रस्त रुग्णांची संख्या जवळजवळ 60,000 इतकी होती. या आजाराविषयी जनसामान्यांमध्ये अत्यंत भीतीचे वातावरण होते. परंतु इसवी सन 1953 म्हणजेच एका वर्षाने युरोपमधील प्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर जोनास साल्क यांनी अत्यंत प्रभावशाली लस शोधून काढली. ही लस 5 वर्षाच्या आतील बालकांसाठी होती. जागतिक आरोग्य संघटनेने WHO म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन या आजाराविषयी जनसामान्यांमध्ये अत्यंत भीतीचे वातावरण होते. देशांनी सहकार्य करावे.
यासाठी सर्व देशांनी सहकारण्याचे पोलिओ लसीकरणाचे महत्व वर्ग दहावीतील विद्यार्थी.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. आणि यानंतर जे मी सूत्रसंचालन गुल्हाने मॅडम यांच्याकडे देते.